श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आनंदाच्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत आहात. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देतील. जे कोणी या संदेशाला टाळून पुढे जातील त्यांच्या आयुष्यात ते सुखद अनुभव घेण्यापासून ते वंचित राहू शकतात. म्हणून जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर याला एकदा संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुमच्या आयुष्यात देवोत. देवाधिदेव महादेवाची कृपा आज या शुभ दिवशी तुमच्यासोबत घडत आहे. तेव्हा या संदेशाला न टाळता न वगळता शेवटपर्यंत ऐकून घ्या. देव म्हणतात, बाळा, जर तू एखादे कार्य नकारात्मक ऊर्जेने करत असेल तर त्याचे परिणाम देखील नकारात्मक होतील. आणि जर एखादे कार्य तू जर सुरू करत असतानाच त्यात तो प्रकर्षाने हा विचार करशील की हे कार्य नक्की पूर्ण होईल, त्यात तू सकारात्मक विचार करशील तर ते नक्कीच पूर्ण होईल. कारण तुझ्या विचारांचा तुझ्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपून गेले आहे, अगदी त्या क्षणाला सुद्धा चमत्कार घडतात. देव तुमच्या अहंकाराला दूर करून तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आज आले आहे. तुमची गरज असल्यास देवाचे आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करा. देवाच्या खऱ्या भक्तासाठी हा संदेश आहे. जो कोणी खरा भक्त या क्षणाला ऐकत आहे तो माझा देव महान लिहायला विसरणार नाही. देव म्हणतात, माझ्या बाळा, चिंता करणे सोड, डोक्यातून ते नकारात्मक विचार काढून टाक, कारण अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुला काही चमत्कार मिळणार आहेत. जेव्हा काही मूर्ख लोक तुझ्या आजूबाजूला असतात आणि तुला असे काही सांगतात ज्यामुळे तुझ्या मनात इतरांविषयी काही कलह निर्माण होतात, कारण ते फक्त तेच निर्माण करू इच्छितात, कारण त्यांना तुम्ही आनंदी आणि सुखी पाहू वाटत नाही, त्यामुळे ते तुम्हाला त्याच दिशेने नेऊ इच्छितात. पण त्या क्षणाला तुम्ही कुठला निर्णय घ्यावा आणि कुणाचे ऐकावे हे तुमच्या मनावर असते. देव म्हणतात, बाळा, उगाचच कशाच्याही नादी लागून आपला वेळ निरर्थक वाया घालवू नये. त्याऐवजी आपल्या कार्यात अधिक मन लावल्यास तुमची प्रगती वेगवान घडू शकते. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही आपलीच लोक आपल्याला असे काही निर्णय घेण्यास भाग पाडतात ज्यामुळे आपण आपलेच नुकसान करण्यास तयार होतो. म्हणून तशा वेळेस लक्षात घ्या की कुणाचे ऐकावे आणि कुणाचे सोडावे. खूप काही लोक, नाते असे काही तुमच्या जवळपास असतात जे तुम्हाला निरंतर खोलीत पाहू इच्छितात. त्यांना खूप काही तुमच्याबद्दल नाही आदर वाटतो, नाही तुम्ही पुढे जावे असे वाटते. पण अशा व्यक्तींपासून दूर जाणेही कठीण असते, कारण ते तुमच्या नात्यातीलच एक असतात आणि तुमच्यात वारंवार घरात वादविवाद पाहू इच्छितात. त्यामुळे ते तुम्हाला सुखाने आनंदाने पाहता क्षणी त्यांच्या मनात काहीतरी वेदना होतात आणि ते निरंतर काहीतरी गोष्टी कुरापत काढण्याच्या मागे असतात. म्हणून तशा वेळेस आपल्या बुद्धीला आणि आपल्या स्वतःला इतके स्थिर करण्याचा प्रयत्न करा. त्या क्षणाला देवाचे स्मरण करणे तुमच्यासाठी हिताचे ठरणार आहे. विश्वास ठेवा, तुमचा देव तुमच्यापुढे तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आणि आनंदी आहे. कधीकधी काही व्यक्तींच्या मागे लागून तुम्ही आपलेच दुःख ओढवून घेता. कधीकधी अशा लोकांचे तुम्ही ऐकून बसता ज्यामुळे तुमच्या मनात शंका कुशंका टाकल्या जातात. देव म्हणतात, बाळा, अशा लोकांपासून निरंतर लांब राहण्याचा प्रयत्न कर, कारण आपलीच नाती कधीकधी आपली वैरी देखील ठरतात. त्यामुळे तुम्ही कुठे दुरावा ठेवावा हे तुम्ही नियोजन केले पाहिजे. जर देवाच्या तुमच्यासाठी काही योजना आहेत तर त्या योजनेसाठी तुम्हाला पुढे पावले टाकावी लागतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, संयम ठेव आणि पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी येणारे सर्व काही त्रास, दुःख संपवणारा हा आशीर्वाद असेल. देवाचे आशीर्वाद तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. पाहून दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस. आज हा संदेश तुझ्यासाठीच पाठवला आहे. बाळा, तुझ्या जीवनातली वाढ व्हावी, तुझी संकटे दूर व्हावी, तुला योग्य ते आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी याची योजना केल्या गेली आहे. सर्व काही चांगल्या गोष्टींसाठी घडत आहे. जे घडत आहे ते सर्व काही तुमचे सुख, आनंद वाढावे यासाठी घडत आहे. तेव्हा ते स्वीकार करा आणि तुमच्या दुःखांना देव संपवणार आहे यावर विश्वास ठेवा.
तुम्ही जे काही निर्णय घेता ते योग्य वेळेवर घ्या. कधीही उद्या घेऊ किंवा पुढे करू असे म्हणून टाळू नका. टाळल्यास ते कधीकधी तुम्हालाच त्रासाचे कारण ठरू शकतात. योग्य वेळेवर योग्य निर्णय घेण्यासाठी देव तुम्हाला ती जागाही दाखवेल आणि ते कारणही दाखवेल. जर तुम्ही पुढे जाण्यास योग्य ठराल तर ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल ज्या आनंदासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. प्रयत्न करणे हे तुमच्या हाती आहे आणि यश देणे हे माझ्या हाती आहे. म्हणून प्रयत्न सुरू ठेवा, कारण यश मोठ्या प्रमाणात तुम्हाला हवे आहे. देव तुमच्यासाठी एक द्वार उघडत आहे. त्या द्वारातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही प्रयत्न करून पुढे जाल तर तुमचे दुःख, क्लेश, संकट हरण करून तुम्हाला देव त्यात प्रवेश देणार आहे. ज्या द्वारात प्रवेश करताच तुम्हाला सुखाची आशा मिळेल, आनंद मिळेल, तुमच्या मनाला पवित्रता मिळेल. तुम्ही अपेक्षित यशासाठी प्रयत्न करा. कितीही कठोर परिश्रम करत असताना घाबरून जाऊ नका आणि मागे वळून पाहू नका. पुढे चालत राहा, कारण हे सर्व काही एक दिवस संपून तुमचा विजय निश्चित आहे. आणि तुम्ही जे काही आव्हाने येत आहेत त्याबद्दल घाबरून जाऊ नका, कारण हे सर्व काही तुमच्या प्रगतीसाठी घडत आहे. आणि घडणारे परिवर्तन हे तुम्ही स्वेच्छेने स्वीकार केल्यास अधिक प्रगती, अधिक आनंद आणि अधिक व्यक्तिगत प्रगती खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होत असताना काही अडचणी येत असतील तर देवाचे नामस्मरण करा. त्यामुळे तुम्ही अधिक स्वतःला सुरक्षित पाहाल, कारण देव तुमची सुरक्षा करत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. काहीतरी असाधारण तू प्राप्त करणार आहेस. त्याला वेळ लागणार आहे, पण खरोखर ते तुला मिळणार आहे. तुझी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश जर तू ऐकायला घेतला आहेस तर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घे, कारण यात तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वादासह काहीतरी चमत्कारिक, दिव्य असे आहे जे तुलाच प्राप्त होणार आहे. इतर कुणीही त्यावर दावा करू शकणार नाही. बाळा, जेव्हा देव तुमच्या दिशेने काहीतरी पाठवतात तेव्हा ते दिव्य असते, तेजस्वी असते आणि तुमचे आयुष्य, आरोग्य सुखी करण्यासाठी असते. तेव्हा त्याचा स्वीकार करा आणि पुढे चालत राहा. देव म्हणतात, तू तुझ्या कर्मात कधीही कुठल्याही ठिकाणी दिरंगाई न करू आपले कर्म योग्य वेळेवर पूर्ण करावे असा मी तुला आशीर्वाद प्रदान करतो. त्यामुळे तू योग्य वेळेवर तुझे कर्म करू शकशील. आणि तू जी काही श्रद्धा भक्तीने मला हाक मारली आहेस म्हणून आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे.
तुम्हाला ज्या काही गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होताना तुम्ही पाहणार आहात. हे 24 तास तुमच्यासाठी एक मोठा आनंद देणारे आहे. जर तुम्ही हा आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आनंद स्वीकारण्यास तत्पर आहे असे टाईप करा. कोणतेही दुःख आणि कोणताही त्रास तुम्हाला उरणार नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव तिथेच आशीर्वाद देतात जिथे त्यांचे प्रिय बाळ आहे. बाळा, या 24 तासात तुझ्या समस्या संपतील. तू राग, द्वेष आणि अहंकारापासून दूर राहा, कारण जीवनात अहंकार आणि द्वेष करणे यापासून दूर राहिलास तर सर्व काही तुला शक्य होईल. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर अधिक भरोसा ठेव, कारण सर्व काही आता चांगल्या दिशेने वळवल्या जात आहे. देवांचे आशीर्वाद तिथेच येऊ लागतात जिथे तुम्हाला अधिक आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव म्हणतात, मी तुझे भाग्य खूप काही ठिकाणी परिवर्तन करत आहे ज्या ठिकाणी त्याला परिवर्तनाची आवश्यकता आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर देवाधिदेव महादेव आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा आज या शुभदिनी पूर्ण केल्या जावोत, हीच स्वामी माऊली चरणी आणि देवाधिदेव महादेव चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.